रावल बँक भ्रष्टाचार प्रकरणातून नामदार जयकुमार रावल यांचे नाव वगळण्याची सीआयडीची शिफारस, अनिल गोटेंचा नवा गौप्यस्फोट. एलसीबी पथकाने रोखली गोव्याहून गुजरातकडे जाणाऱ्या व्हिस्कीची तस्करी, ट्रकसह त्रेसष्ट लाखांचा माल जप्त. दोंडाईचा शहरातील मोटारसायकल चोरीचे पाच गुन्हे एलसीबी शाखेने आणले उघडकीस, सात दुचाकींसह एकास अटक. मनसेचं आंदोलन आणि मी महाराष्ट्र चॅनलच्या बातमीचा परिणाम, शिरपूर शहादा रस्त्याच्या कामाला झाली सुरुवात. आणि प्रभाग क्रमांक अकरामधील रस्त्याची लागली वाट, पथदिवेही बंद, संदीप चौधरींसह शिवसैनिकांचं खड्ड्यात बसून आंदोलन. रावल बँक भ्रष्टाचार प्रकरणातून नामदार जयकुमार रावल यांचं नाव वगळण्याची शिफारस सीआयडीने केल्याचा नवा गौप्यस्फोट माजी आमदार तथा उबाठा शिवसेना नेते अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला. कल्याण भवन येथे झालेल्या दिनांक अठरा जून रोजीच्या पत्रकार परिषदेत माहिती देताना अनिल गोटे म्हणाले की, मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी ज्या आरोपींच्या अर्जावर तपासी एजन्सी बदलण्याचे आदेश दिले होते त्यातील पाच आरोपींना सीआयडीने अंतिम आरोपपत्रात वगळलंय. मुख्यमंत्र्यांच्या तपासातील बेकायदेशीर हस्तक्षेप कामी आलाय. देवेन भारती यांनी सीआयडी तपास करू शकत नसल्याचं स्पष्टपणे कळविलं. त्याचसोबत एसआयटी नेमण्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं. मग पुनश्च त्यांना तपास करण्यास सांगण्यामागे मुख्यमंत्र्यांचा स्वच्छ हेतू नाही. रावल बँकेच्या अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या भ्रष्टाचारातून नामदार जयकुमार रावल यांची व त्यांच्या कुटुंबियांसह आरोपपत्रातून नावे वगळण्याची शिफारस सीआयडीने केली आहे. पण सख्खे काका व कौटुंबिक विरोधक बापूसाहेब उर्फ जयदेव सिंह जयसिंह रावळ इत्यादी आठ आरोपींवर भ्रष्टाचाराच्या गंभीर गुन्ह्यांखाली आरोपपत्र असून यात सात वर्षांपासून जन्मठेपेपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. जयकुमार रावळ यांचे वडील जितेंद्रसिंह उर्फ सरकारसाहेब रावळ, मातोश्री हंसाराणी, माजी मंत्री गावित व अकरा आरोपींचे आरोपातून नाव वगळण्याचे सीआयडीच्या उपअधीक्षिका प्रतिभा बिरारींचा फॉरेन्सिक ऑडिटसह न्यायालयात अहवाल दाखल आहे. भ्रष्टाचारास सर्व संचालक मंडळ जबाबदार असताना जयकुमार रावळ यांचं तुम्ही नाव कसं वगळू शकतात, असा सवाल अनिल गोटे यांनी सीआयडीस उद्देशून केला आहे.
काय नेमकं काय हा हा हा?
रावल बँकेसंदर्भात तुम्ही
प्रकरण आहे.
गेल्या वीस वर्षापासून जयकुमार रावल या कोर्टातून त्या कोर्टात, या मंत्र्याकडून त्या मंत्र्याकडे असं करून आपली अटक टाळत आहेत. आणि राज्याचं दुर्दैव आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना फाशीचे घालतात. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की मुख्यमंत्र्यांनी आरोपींच्या अर्जावर ज्यांना police शोधतायत याच्या अर्जावर सांगितलंय की तपास एजन्सी बदलून टाका. ज्या तपास एजन्सीने आधी सांगितलं होतं सी आय डीने की आम्ही तपास करू शकत नाही, त्यांच्याकडेच पुन्हा दिली. काय हे सरासर घटनेने दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन आहे. मुख्यमंत्र्यांना नव्हे, देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा असे आरोपीच्या अर्जावर सह्या करायचे अधिकार नाहीत आणि आदेश द्यायचे अधिकार नाहीत. प्रकरण रावल सहकारी बँक याच्यामध्ये अठ्ठावन्न कोटी रुपयाचा फ्रॉड हे प्रकरण आहे. रिझर्व्ह बँकेने दोन हजार सहामध्ये त्यांचं लायसन्स रद्द केले, आपले यांचा व्यवहार बंद केले. दोन हजार अकरामध्ये लायसन्स रद्द केलं. सहकार खात्याचे तीन अहवाल, सी आय डीचे तीन अहवाल आणि एस आय टीचा एक अहवाल, असे सात अहवाल आहेत ज्यामध्ये रावलांना दोषी मानलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी तपास एजन्सी बदलल्यानंतर शेवटच्या अहवालात रावल, त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक यांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आणि जे त्यांचे कौटुंबिक शत्रू आहेत, त्यांचे सख्खे काका, त्यांना मात्र आरोपी केले आहे. कलम अशी लावली आहेत की सात वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा. अहो काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळेच वगळले. सहा लोकांनी अर्ज केला आणि पाच लोक आरोपीमधलं वगळले.
आता आपली मागणी काय असणार?
मागणी कुणाकडे करू मी? हे न्यायालयीन प्रकरण आहे, आता न्यायालयात निकाल लागेल, याचा सर्वोच्च न्यायालयात लागेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गोवा राज्यातून गुजरातकडे व्हिस्कीची बेकायदेशीररित्या सुरू असलेली वाहतूक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रोखली आहे. ट्रकसह त्रेसष्ट लाखांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आला. दिनांक सतरा जून रोजी रात्री ही कारवाई mumbai आग्रा महामार्गावरील नगाव शिवारात करण्यात आली. ट्रक चालकासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बीचे police निरीक्षक श्रीराम पवार यांना दिनांक सतरा जून रोजी रात्री नऊ वाजता गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार एल सी बीच्या पथकाने नगाव शिवारात महामार्गावर सापळा लावून एम एच तेरा डी क्यू शहाण्णव पासष्ट क्रमांकाच्या ट्रकला अडविलं. ट्रक चालकासह दोघांनी त्यांची नावे सुधाकर राजाराम माने वय पन्नास, राहणार साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली व विनायक शिवाजी सप्ताळे वय पस्तीस, राहणार रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर अशी सांगितली. वाहनांची तपासणी केली असता त्यात रॉयल ब्ल्यू मॉल्ट व्हिस्कीचे नऊशे पन्नास बॉक्स सापडले. प्रत्येक बॉक्समध्ये अठ्ठेचाळीस बाटल्या असून एक बाटली एकशे ऐंशी मिलीलिटर प्लॅस्टिकची आहे. दारूची एकूण किंमत एक्केचाळीस लाख चार हजार रुपये इतकी आहे. तसेच ट्रकची किंमत बावीस लाख रुपये असून हा एकूण त्रेसष्ट लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे police निरीक्षक Shriram Pawar, P S I Prashant Takte, A S I Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Rahul Sanap, Devendra Thakur, police constable Mayur Patil यांच्या पथकाने केली.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अ, अवैध दारू ही gujrat राज्याकडे dhule मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने अ, नाकाबंदी लावली असता माहिती मिळा माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये अ, रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. अ, एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत. एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि बावीस लाखाचे कंटेनर, असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई police स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील अ, अ, तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यातून चोरी होणाऱ्या मोटारसायकल व चोरांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत police अधीक्षक dhule यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलं आहे. त्यानुसार दोंडाईचा police ठाणे येथील मोटारसायकल चोरीच्या दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना दिनांक चौदा जून रोजी police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा dhule यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली.
या माहिती आधारे दोंडाईचा शहरातील नंदुरबार चौफुली येथे संशयितरित्या उभा असलेला खुशाल उर्फ दादू परमेश्वर गोसावी, वय एकोणीस वर्ष, राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा याला पथकाने ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करण्यात आली. त्याने त्याच्या इतर दोन फरार साथीदारांसोबत दोंडाईचा शहरातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याने लपवून ठेवलेल्या एकूण तीन लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीच्या सहा मोटारसायकल व एक बुलेट हस्तगत करण्यात आली. खुशाल उर्फ दादू परमेश्वर गोसावी याच्यावर यापूर्वीही मोटारसायकल चोरीचा गुन्हा दोंडाईचा येथे दाखल आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा dhule श्रीराम पवार, सहाय्यक police निरीक्षक Dondaicha police station Shrikrishna Pardhi, A S I Sanjay Patil, police head constable Sachin Gomsale, Suresh Bhalerao, Prashant Chaudhari, Santosh Hire, police constable Vinayak Khairnar, Harshal Chaudhari तसेच दोंडाईचा police स्टेशनचे प्रवीण निंबाळे, राजेंद्र एंडाईत, रमेश वाघ यांनी केली.
दोंडाईचा police ठाणे हद्दीतनं अ, मोटरसायकल अ, चोरी झालेल्या होता व त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या नेमणुकीचे police अंमलदार अ, सचिन गोमसाळे, विनायक खैरनार आणि सुरेश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली होती. खुशाल उर्फ दादू गोसावी, राहणार मालपूर शिंदखेडा, अ, हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचा संशय असल्याने स्थानिक police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारधी व त्यांचे अ, police स्टेशनचे अंमलदार अ, हवालदार रमेश वाघ व इतर डीबीचे कर्मचारी अशांनी मिळून संयुक्तपणे अ, तपास सुरू केला असता सदर आरोपी खुशाल दादू गोसावी याने एकूण सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याबरोबर इतर दोन अम- अ, दोन त्या आरोपी साथीदार होते, ते फरार झालेले आहेत. असे तिघांनी मिळून एकूण सात मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या. त्या सातही मोटरसायकल त्यांनी त्यांच्या ताब्यातनं काढून दिलेल्या आहेत. त्या मोटरसायकल अ, मोटरसायकलमध्ये अ, एक बुलेट, त्याचप्रमाणे अ, दोन पल्सर व इतर कंपनीच्या गाड्या आहेत. एकूण तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. सदर आरोपी दादू उर्फ खुशाल गोसावी याच्यावर यापूर्वीसुद्धा एक गुन्हा दाखल आहे. इतर त्याचे साथीदार यांना ताब्यात घेऊन अजून काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिरपूर तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे यांच्या सततच्या पाठपुराव्याला आणि आंदोलनाच्या इशाऱ्याला अखेर यश आलंय. शिरपूर शहादा रस्त्याच्या दुरावस्थेबाबत पूनमचंद मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग शिरपूर आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग dhule यांच्याकडे वारंवार व एक मे रोजी कामगार दिवस निमित्ताने वाघाडी गावात आंदोलन केलं होतं.
त्याचबरोबर शिरपूर तहसीलदार यांना देखील निवेदने दिली होती. मात्र दोन्ही विभागांनी टोलवाटोलवीची उत्तरे देत हात झटकले होते. या प्रकारानंतर मनसे तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे यांनी अत्यंत जागरूकतेने dhule जिल्हाधिकाऱ्यांकडे तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देत निवेदन सादर केलं होतं. यानंतर कधीही रस्त्यावर खड्डे पडल्यास तात्काळ दुरुस्ती करावी अशी मोरे यांनी मागणी केली होती. याबाबत मी महाराष्ट्र चॅनलनेही बातमीद्वारे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. मी महाराष्ट्र चॅनलची बातमी आणि पूनमचंद मोरे यांचा पाठपुरावा आणि त्यांनी दिलेल्या अंतिम इशाऱ्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग शिरपूरचे झोपलेले कर्मचारी खडबडून जागे झालेत. दिनांक अठरा जून रोजी एन एच आय अंतर्गत शिरपूर ते शहादा रोडचं काम सुरू करण्यात आलं. तात्काळ रस्त्यावरील खड्डे दुरुस्तीची कामे सुरू करण्यात आली आहेत. पूनमचंद मोरे यांच्या या प्रयत्नांमुळे शिरपूर शहादा रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे, कारण यामुळे परिसरातील वाहतुकीचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत झाली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील रस्त्यांची वाट लागली असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे नागरिक वैतागले असून बुधवारी उबाठा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरींच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आलं. या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू केलं नाही तर आयुक्तांच्या दालनाबाहेर उपोषण करू असा इशाराही यावेळी उबाठा शिवसेनेचे चंद्रशेखर आझादनगर शाखा व मनसे सैनिकांतर्फे देण्यात आला. प्रभाग क्रमांक अकरामधील स्वामीनारायण कॉलनी येथील माजी नगरसेवक यांच्या घरापासून ते रामचंद्र नगरपर्यंतच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर प्रचंड प्रमाणावर खड्डे पडलेत. त्यामुळे शाळकरी मुले, वृद्ध लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. तसेच पावसाचं पाणी खड्ड्यांमध्ये साचल्यामुळे तेथे डेंग्यू व इतर आजारांचा प्रसार होऊ शकतो. विशेष म्हणजे या प्रभागात माजी महापौर देखील आहेत, तरीही पाच वर्षांपासून या रस्त्याकडे संबंधित लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत आहे. खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या आंदोलनात उबाठा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, मनसेचे तालुकाध्यक्ष संतोष मिस्त्री, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकज भारसकर, आबा भडागे, सागर निकम, गौरव पाटील, हर्षल वाणी, सागर साळवे, बाळू शेंडगे आदी सहभागी झाले होते.
बोला.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, हा आहे प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक अकरा मधील स्वामीनारायण कॉलनी पासून रामचंद्र नगर पर्यंतच्या या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा वार्ड विद्यमान माजी महापौरांचा वार्ड आहे, तरी या वार्डाची इतकी अवस्था dhule शहरातील दैनिक तास.
आणि महापालिकेच्या आयुक्तांना आहे. रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आता पाऊस चालू होतोय, पावसामुळे या डबके या खड्ड्यामध्ये डबके साचतील आणि त्या पाण्यामध्ये डास निर्माण होतील. त्या डासांतून डेंग्यूचे मच्छर या पूर्ण परिसरामध्ये फैलतील आणि ते डेंग्यूचे मच्छर इथल्या नागरिकांना चावतील, त्यामुळे त्यांना डेंग्यू होईल. आणि डेंग्यू झाल्यामुळं गरीब लोकांना दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागल आणि डेंग्यू झालेल्या व्यक्तीला पन्नास हजार ते एक लाख रुपये खर्च येतो. ते पैसे कुठून आणतील? कोणी व्याजाने पैसे काढल, कोणी सोनं विकल, कोणी घर गहाण ठेवल, कोणी दया माया करून पैसे आणेल आणि डॉक्टरचं बिल भरल. आणि या सर्व पापाचं जिम्मेदार नालायक सत्ताधारी पार्टी आणि महानगरपालिकेचे भ्रष्ट लाचखोर अधिकारी आहेत. तसेच या खड्ड्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. या परिसरातून शाळकरी मुले वापरतात, वृद्ध लोक जातात, हजारो लोकांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. तसेच या परिसरामधील सर्व स्ट्रीट लाईट बंद आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या या प्रभागाचे चार चार नगरसेवक आहेत. इथं रोज चोऱ्या होतात, महिलांच्या मंगळसूत्र लुटल्या जातात, विनयभंग होतो, तरी हे महापालिकेचे अधिकारी आणि सत्ताधारी लोक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करा, नवा करा, अन्यथा महापालिका आयुक्त साहेब तुमच्या घराच्या बाहेर आणि तुमच्या दालनाच्या बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि आमच्या बरोबर आता मनसेचे लोक पण आहेत, असं शिवसेना आणि मनसेकडनं तुमच्या दालनाच्या बाहेर उपोषण करण्यात येईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी सत्ताधारी पक्ष आणि महापालिकेचे आयुक्त असतील. म्हणून सर्वांना विनंती करतो, जनतेला या त्रासापासून मुक्तता करा. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि मनसेकडनं मागणी आहे. आवाज कोणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
आज काय करा आंदोलन ते बोललं करा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.